नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील गट ग्रामपंचायत पिंपळगाव येथील अंगणवाडीचे बांधकाम अर्धवट अवस्थेत आहे. नवीन अंगणवाडीचे अर्धवट बांधकाम पूर्णतः ठप्प पडलेले असून संबंधित विभागातील अधिकारी झोपेत असल्याचे दिसून येत आहे. पिंपळगाव येथील जुनी अंगणवाडी ही जीर्ण झालेली असून तिथेच लहान मुलांना बसवून वर्ग घेतले जात आहेत. सदर लहान मुलांच्या जीवाला धोका झाल्यास याला जिम्मेदार कोण, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
तुम्ही हात नको धरा.
नाव अंकुश मेश्राम, ग्रामपंचायत सदस्य, पिंपळगाव. अंगणवाडीचं बांधकाम हे 22-23चं असून अजूनपर्यंत हे बांधकाम पूर्ण झालेलं नाही आहे आणि अंगणवाडी डिसमेंटल असून तिथं लहान मुलं बसतात, तर ते कधी कोसळली किंवा तिथं साप निघतात, कधी काही कमजास्त झालं तर याची जिम्मेदार ग्रामपंचायत घेणार नाही, याची जिम्मेदारी शासनाची राहील. व हे काम जे थांबलेलं आहे, जे निधी वापस गेलेलं आहे, ते निधी परत पुन्हा आणून सन्यांनी काम पूर्ण लवकरात लवकर करावे ही विनंती.
नमस्कार.
बोला बोला, तुम्ही हात नको धरा, तुम्ही बोला.
माझे नाव निशा शंकर चापले, सरपंच, गट ग्रामपंचायत पिंपळगाव.
का विषय काय आहे, म्हणजे कशाचा आहे संबंधित विषय आहे अंगणवाडीचा काय आहे?
अंगणवाडी ही डिसमेंटल झालेली आहे आणि प्रशासन ही लक्ष देत नाही आहे, कारण तो काम अर्धवट झालेला आहे आणि डिसमेंटल शाळेमध्ये मुलं बसत आहे, तर याची जबाबदारी कोण घेईल?
तुम्ही हात सोडा.
आणि आम्ही पत्रव्यवहार केला, बालकल्याण ऑफिसलासुद्धा पत्र दिला आणि बावनकुळे साहेबापर्यंतसुद्धा पत्र पाठवले आहेत, पण त्यांनी लक्ष दिलेलं नाही. तर हा काम लवकरात लवकर तातडीने करावी हीच मी इच्छा बाळगतो.
शाळा म्हणजे कशी आहे, अंगणवाडी आहे की शाळा आहे?
अंगणवाडी आहे आणि ती अंगणवाडी डिसमेंटल झालेली आहे.
तर तुमची आता म्हणजे काय मागणी आहे?
तर आमची तो हा काम पूर्ण करून द्यावा, अंगणवाडीचा काम पूर्ण करून द्यावा, हीच आमची मागणी आहे.
म्हणजे काम का बरं, हे काम का बरं थांबलेलं आहे?
निधी आलेला, अगोदर निधी आलेला होता, तो म्हणजे काही त्याचे ठेकेदाराचा घडामोडीपासून तो निधी वापस गेलेला आहे, तर तो काम अर्धवट पडलेला आहे, तर तो काम पूर्ण व्हायला पाहिजे.
ठेकेदार, संबंधित बांधकामाचे ठेकेदार काय म्हणतात, म्हणजे काम का बरं नाही करत आहेत ते?
त्यांना पैसे मिळाले नाही त्याच्या कामाबद्दल, कामाचे, म्हणून ते त्यांनी काम रोखलेलं आहे, तो काम
म्हणजे त्यांना पैसे मिळाले नाही म्हणून त्यांनी काम बंद ठेवलेलं आहे.
बंद ठेवलेला आहे.
हां, आता का म्हणत आहेत म्हणजे ते तुम्ही अधिकाऱ्यांना असं विचारलं का, फोन वगैरे केला होता का?
आम्ही बालकल्याण ऑफिसलासुद्धा पत्र पाठवलेला होता आणि पालकमंत्री बावनकुळे साहेब यांनासुद्धा मी पत्र पाठवलेला होता, पण त्यांनी काही त्याच्यावर उत्तर दिलेला नाही.
पत्राद्वारे करणार नाही, स्वतः मी बोलली होती आणि ते कोदामेंढीला आले तेव्हा पण सुद्धा बोलली, पण त्यांना लक्ष दिलेलं नाही आहे.
आणि आता मुलं मग कुठं बसतात अंगणवाडीचे?
आता डिसमेंटल शाळेमध्ये मुलं बसत आहेत, तर यांची जबाबदारी ही प्रशासन घेईल. आम्ही ग्रामपंचायत जबाबदार राहणार नाही.
मुलांना कमी जास्त झालं?
मुलांना कमी जास्त झाल्या तर प्रशासन जिम्मेदारी राहील.
सांगा, तुमचं नाव काय?
माझं नाव, नमस्कार, माझं नाव कमला मधुकर चापले, अंगणवाडी सेविका. जी जुनी इमारत होती ती 2003मध्ये बांधलेली होती, परंतु याचं टार्गेट म्हणजे डिसमेंटलवर आली. परंतु हे शासन झाले 2021 आणि 22चा बांधकाम असून त्यांनी हे बांधकामाचे पैसे पुन्हा परत गेले. तेव्हापासून हे पैसे काही आलेले नाही. मग मधात आता नवीन इलेक्शन झालं, त्याच्यामुळे पुन्हा आलं, पुन्हा अजून ते पैसे थकीत झाले आणि आलेले पैसे पुन्हा परत गेले. मग आम्ही ना काय करावं? त्या अंगणवाडीमध्ये मुलांना कसं बसवावं? जर जास्ती जर मुलांवर कदाचित समजा की इमारत घसरली किंवा एखादा फडका पडला, तुकडा पडला आणि डोकं वगैरे फुटलं तर जबाबदार कोण राहणार आहे? ते आमची मागणी आहे ही नवीन अंगणवाडी ही आम्हाला बांधकाम करून द्यायला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे पूर्ण.
तुमची काय मागणी आहे मग आता? बंद.